बॉलिवूडची रंगीला गर्ल उर्मिला मातोंडकर यांनी आता सक्रिय राजकारणात प्रवेश केला. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात उमेदवारी दिल्यापासून कार्यकर्त्यांच्या भेटी घ्यायला त्यांनी सुरुवात केली आहे आणि उत्तर मुंबई मतदारसंघामध्ये गुजराती मतदार मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यामुळेच आता मराठी मतदारांबरोबरच उर्मिला मातोंडकर यांनी गुजरातीमध्ये देखील भाषण करण्यासाठी आता सुरुवात केली आहे आणि त्यामुळे आता गुजराती मतदार देखील किती प्रमाणात त्यांना सहकार्य करतात हे पाहावं लागणार आहे. तर एकूणच मतदारांना आकर्षित करण्यासाठी त्यांची ही अनोखी स्टाईल आहे आणि उर्मिला यांच्या सभेला चांगला प्रतिसाद सुद्धा लाभतोय.
आमचे तुम्हा सर्वांचे मला जसा जसा वेळ जात जाईल तसं तशा समजत जातील, कारण कोणी असं 24 तासात भाषा, ज्ञान आणि सगळ्या गोष्टी शिकून येऊ शकत नाही. त्या आपल्यात असतात किंवा नसतात. गुजराती शिवाय सुद्धा मराठीतली एक भाषा महाराष्ट्रातली मुंबईतली राहिलेली आहे, त्यामुळे मला एवढं गुजराती येतं. आणि असं काही मी फॅन्टॅस्टिक गुजराती नाही बोलले, एवढं गुजराती मला पहिल्यापासूनच यायचं आणि अशा आपल्या देशाच्या बऱ्याच भाषा मला एवढ्या येतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.